हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक नवीन वेगळ्या प्रकारची राखी बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे या नथीपासून आपण एक सुंदर अशी राखी बनवणार आहे. ती कशा प्रकारे बनवायची आणि आपल्याला काय काय लागणार आहे ते अगोदर आपण बघूया. इथे मी कटर घेतलं आहे, प्लायर लागणार आहे आपल्याला, थ्रेड लागणार आहे. इथे माझ्याकडे राखीचा थ्रेड नव्हता म्हणून इथे मी लोकर घेतलेली आहे, तुमच्याकडे असेल तरी तुम्ही वापरू शकता. येथे मोती ओवण्यासाठी आपल्याला ही झिरो पॉईंट तीनची तार लागणार आहे आणि इथे मोठे मोती दोन घेतलेले आहेत, आठ एम एमचे आहेत. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. या नथीपासून राखी आपण कशा प्रकारे बनवायची ते बघूया. आता आपल्याला ही जी नथीची जी वायर आहे ती अशी बाजूला करून घ्यायची आणि वरचा जो नथीचा हा लूप बनवलेला भाग आहे तो आपल्याला अशा प्रकारे थोडासा वरती करून घ्यायचा आहे या प्रकारे. आणि हा जो वायरचा भाग एक्स्ट्राचा आहे तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. थोडीशी वायर शिल्लक ठेवून या प्रकारे आपल्याला कट करायचा आहे. आता या वायरचा आपल्याला एक लूप तयार करून घ्यायचा आहे. या प्रकारे प्लायरचा वापर करून आपल्याला लूप तयार करायचा आहे. अशा प्रकारचं हे लूप मी तयार करून घेतलेलं आहे. दोन्ही लूप समोरासमोर येतील अशा प्रकारे ते आपण करून घेऊया. या प्रकारे हे आपण राखीचं पेंडंट नथीपासून तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थ्रेड घालून घ्यायचा आहे, तो कशा प्रकारे घालायचा ते बघूया. आता हे दोन्ही थ्रेड आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि याच्या मधोमध ही जी झिरो पॉईंट तीनची वायर आहे ती अशा प्रकारे घालून घ्यायची. वायरच्या मधोमध आपल्याला हा थ्रेड अशा प्रकारे सुईमध्ये दोरा होतो त्याप्रमाणे अडकून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला या प्रकारे वायर घालून या दोन थ्रेडच्या मधून आपल्याला वरचा जो शिल्लक राहिलेला थ्रेड आहे तो असा ओढून घ्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला हा थ्रेड या लूपला अडकवून घ्यायचा आहे. असा अडकून झाल्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या बाजूलाही अशाच प्रकारे अडकून घ्यायचा आहे. हाही थ्रेड आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे आणि या प्रकारे या वायरच्या मध्ये आपल्याला अडकून घ्यायचा आहे आणि वरून अशा प्रकारे ही वायर घालून याच्यामधून आपल्याला हा जो शिल्लक राहिलेला थ्रेड असतो तो असा काढून घ्यायचा आहे. या प्रकारे दोन्ही बाजूला आपण हे थ्रेड लावून घेतलेले आहेत. आता हे दोन मोती आहेत ते आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला वरच्या बाजूला ही वायर आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायची, या प्रकारे लावून घ्यायची आणि हे मोती आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जसे डेकोरेट करायचे असेल तसे तुम्ही करू शकता. आता दुसऱ्या बाजूलाही आपण हा मोती ओवून घेणार आहोत.
या पद्धतीने मोती ओवून झाले. आता हे मोती बाहेर पडू नये यासाठी आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची. या प्रकारे ही गाठ आपल्याला पुढच्या बाजूला अशी दाबून पॅक करून घ्यायची आणि या बाजूलाही आपल्याला अशाच प्रकारे गाठ बांधून घ्यायची. आणि ही गाठसुद्धा पुढच्या बाजूला अशी दाबून पॅक करून घ्यायची. अशा प्रकारे आपण नथीपासून सुंदर अशी राखी बनवलेली आहे. तुम्हाला ही नथीपासून राखी बनवण्याची आयडिया माहिती होती का? आणि ही आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि आणखी नवीन वेगवेगळ्या डिझाईन बघण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता किंवा तुम्हाला आणखीन कुठली डिझाईन बघायची असेल तर कमेंट करून सांगा. Thank you. आता ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधूनही दाखवते, किती सुंदर दिसत आहे ते बघा. राखी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.